मला फक्त शारीरिक सुखाची मागणी त्यांची पूर्ण झाली नाही, माझा नंबर त्यांना कायमला बसू द्यायचा नाही, बस हे दोनच कारण कारण कारणीभूत आहे. त्या कारणावर मला सस्पेंड ठेवलं. ह्याच्यामध्ये पूर्णपणे ड्रायव्हरचा रोल.
स्टॉपला येऊन थांबतात, रुमाल वगैरे बांधतात, चष्मा लावतात, टोपी वगैरे घालतात. स्टॉपला वगैरे येणं, स्वतःची ओळख लपवण्याचा प्रयत्न केला जातोय. स्टॉपला येऊन थांबून मला गाडीच्या खाली उतरून बोलून घेऊन शारीरिक सुखाची मागणी झालेली आहे. गेली गेली तीन वर्ष मी हा त्रास सहन करत आहे.
मध्ये सस्पेंडमध्ये माझा कुठलाही रोल येत नाही, कुठलाही नियम मला लागू होत नाही सस्पेंडला. माझं कर्तव्य मी व्यवस्थित पार पाडलेलं आहे. आणि त्या मॅडमनी, ॲडव्होकेट मॅडमनी येऊन सांगितलं साहेबांना, मॅडमची काहीच चूक नाही, तरीही साहेब म्हणले मला काही ऐकायचं नाही, तुम्हाला सस्पेंड राहावं लागेल.
सर्वांच्या हजेरी फोनवर लावल्या जातात. फक्त मी एकमेव असे की मला स्ट्रिक्ट सांगितलं जातं की तू डेपोमध्ये हजर राहा. नाव मनीषा बाबासाहेब शेगडे. मी Pune महानगरपालिका परिवहन महामंडळ येथे वाहक या पदावर कार्यरत आहे. Pune स्टेशन या डेपोमधील डेपो मॅनेजर संजय कुसाळकर यांनी वेगवेगळ्या पद्धतीने त्रास देण्याचा प्रयत्न केला. गेली गेली तीन वर्ष मी हा त्रास सहन करत आहे. शारीरिक सुखाची मागणी त्यांच्याकडून वारंवार केली जाते. Pune स्टेशन या डेपोमधील डेपो मॅनेजर संजय कुसाळकर यांनी वेगवेगळ्या पद्धतीने त्रास देण्याचा प्रयत्न केला. गेली गेली तीन वर्ष मी हा त्रास सहन करत आहे. शारीरिक सुखाची मागणी त्यांच्याकडून वारंवार केली जाते. स्टॉपला वगैरे येणं, स्वतःची ओळख लपवण्याचा प्रयत्न केला जातोय. स्टॉपला येऊन थांबतात, रुमाल वगैरे बांधतात, चष्मा लावतात, टोपी वगैरे घालतात. स्टॉपला येऊन थांबून मला गाडीच्या खाली उतरून बोलून घेऊन शारीरिक सुखाची मागणी झालेली आहे. परंतु मी कधीही त्या गोष्टीला त्यांच्या दुजोरा दिला नाही. त्यामुळे त्यांनी इतर माध्यमातून त्रास देण्याचा प्रयत्न केला, जसं की टाइमकीपर, सर्वांच्या हजे हजेरी ते फोनद्वारे लावतात. इतर महिला कर्मचारी असतील किंवा इतर पुरुष कर्मचारी असतील, सर्वांच्या हजेरी फोनवर लावल्या जातात. फक्त मी एकमेव असे की मला स्ट्रिक्ट सांगितलं जातं की तू डेपोमध्ये हजर राहा, तू आमच्या समोर हजर राहा, त्यानंतर तुझी हजेरी लावली जाईल. वेळोवेळी चेकरला माझ्या पाठीमागे पाठवलं जातंय की चेक चेकिंग करा, रिपोर्ट द्या. फक्त मी त्यांची मागणी मान्य न केल्यामुळे, परंतु आत्ता गेल्या आठवड्याभरामध्ये पूर्णपणे हद्द त्यांनी सीमा पार केलेली आहे या गोष्टीची. टाइमकीपरला तर त्यांनी टॉर्चर केलंच आहे की दबाव आणलाय, अधिकारी पदाचा गैरवापर केला केलाय. टाइमकीपरला सक्त ताकीद देण्यात आली की मॅडमला समोर हजेरीला बोलवा. याबाबतचे पुरावे माझ्याकडे आहेत, व्हिडिओ आहेत. बाकी सर्वांच्या हजेरी फोनवर लावलेल्या आहेत. फक्त माझी हजेरी फोनवर न घेता मला समोर बोलवण्यात आले, ह्या गोष्टीचे माझ्याकडे पुरावे आहेत, व्हिडिओ आहेत ह्या गोष्टीचे. त्यानंतर काहीही कारण नसताना साहेबांनी मला सस्पेंड केले.
जवळपास ह्या गोष्टीला सहा तारखेपासून मला सस्पेंड केले. पाच तारखेला मी ड्युटी केली. सहा तारखेला मी रेग्युलर कर्तव्यावर जा गेल्यानंतर मला टाईम किपरने सांगितलं, मॅडम साहेबांनी तुम्हाला वरती बोलवले. साहेबांकडे गेल्यानंतर मला कळतंय की मला सस्पेंड ठेवलं. साहेबांना मी कारण विचारलं, साहेब मला का सस्पेंड ठेवलंय तुम्ही? त्या गोष्टीचा मला काही पाठपुरावा दिला नाही किंवा कुठलीही तक्रार नसताना, ना प्रवासी तक्रार, कुठलाही प्रवा तक्रारी अर्ज नसताना, प्रवासी तक्रारही नाही आणि कुठलाही अर्ज नाही तक्रारी, तरीही मला सस्पेंड करण्यात आलेलं आहे. मला डायरेक्ट सांगितलेलं आहे तुम्हाला सस्पेंड राहावं लागेल. मला माझ्या सस्पेंडचं कारण आजही समजलं नाही. फक्त सा साहेबांची मागणी गेली तीन वर्ष पूर्ण होत नव्हती, त्यामुळे साहेबांनी आता कायम पदावर आम्हाला रुजू केलंय. त्याच्यामध्ये आम आमचा सहा महिने कन्फर्म काळ असतो, ह्याच्यामध्ये रिपोर्ट वगैरे काही चालत नाही आमचे. परंतु मी कायम पदावर न जाण्यासाठी साहेबांनी माझं रेकॉर्ड खराब करण्यासाठी मला जाणीवपूर्वक त्यांच्या पदाचा गैरवापर करून मला सस्पेंड ठेवण्यात आलेला आहे. मला कुठलंही सस्पेंड मागचं कारण सांगण्यात आलेलं नाही. पूर्णपणे त्यांच्या पदाचा गैरवापर केला केला जातोय. म्हणजे डेपोमध्ये पूर्ण हिटलरशाही पद्धतीने कारभार चाललाय, पूर्ण हिटलरशाही, हुकुमशाही चालते त्यांची. मी जे करल तेच तीच पूर्व दिशा, मी जे करल ते तुम्हाला मान्य करावं लागेल, ह्या पद्धतीने साहेबांची वागणूक आहे. याआधी पण साहेबांबद्दल मंत्रालयामध्ये तक्रार गेलेली आहे. आमच्याच डेपोची महिला कर्मचारी आहे सुरेखा भालेराव, तिने सुद्धा साहेबांविरुद्ध मंत्रालयामध्ये अर्ज केलेला आहे. ह्या गोष्टीला एक वर्ष एक वर्ष जवळपास झालेला आहे. आणि साहेबांचं सरळ म्हणणं आहे, मी स्वारगेटला सर्व मॅनेज करतो, तुम्हाला काय करायचं तुम्ही करा, पाहिजे तेव्हा कुणालाही सस्पेंड ठेवणार. पूर्णपणे हुकुमशाही, हिटलरशाही पद्धतीने त्यांचा कारभार चाललेला आहे. त्यामुळे माझी विनंती आहे, या सर्व प्रकरणानंतर साहेबांनी सस्पेंड केल्यानंतर मला आत्महत्या करण्याशिवाय पर्याय नव्हता. कारण गेले साडेसहा वर्ष खूप आम्ही परमनंट होण्यासाठी खूप घासलेलं इथं पी एम पी एलमध्ये. साहेबांनी मला विनाकारण सस्पेंड ठेवलं, त्यामुळे मानसिक ताणतणाव येऊन मी जीवन संपवण्याचा निर्णय घेतला. साहेबांच्या केबिनला जाऊन मी डिझेल वगैरे ओतून घेतलं. आत्महत्या करायला त्यांनी भाग पाडलं मला. यानंतर साहेबांनी त्यांच्या विरोधामध्ये ह्या गोष्टीनंतर स्वतःचा बचाव करण्यासाठी सहा तारखेला माझा आत्महत्येचा प्रयत्न झाला. त्यानंतर साहेबांनी स्वतःचा बचाव करण्यासाठी एक ड्रायव्हर, स्वारगेट डेपोचे ड्रायव्हर एक बिराजदार म्हणून अशोक बिराजदार, त्यांना तक्रारी अर्ज द्यायला सांगितला माझ्या विरुद्ध. घटना सदर घटना सहा तारखेला घडली. सस्पेंड मला सहाला केले, आत्महत्येचा प्रयत्न सहाला झाला. परंतु साहेबांनी स्वतःचा बचाव करण्यासाठी सात तारखेला तक्रारी अर्ज मागवला. त्या ड्रायव्हरवर अधिकारी पदाचा दबाव आणून त्या ड्रायव्हरला माझ्या विरुद्ध तक्रार देण्यास भाग पाडले सात तारखेला. यानंतर मी बंडगार्डन पोलीस स्टेशनला गेल्यानंतर तिथंही तक्रारीची दखल घेतली गेली नाही.
त्यांना चार पाच तास आम्ही बंड गार्डन पोलीस स्टेशनला बसलो, तरीही तिथं.
तर मंडळी, या आहेत मनीषा बाबासाहेब शेकडे. त्या Pune या ठिकाणी Pune महानगरपालिका परिवहन महामंडळ पी एम पी एल किंवा पुण्याची जी बसची व्यवस्था आहे अशा Pune महानगरपालिका परिवहन महामंडळामध्ये वाहक या पदावरती त्या काम करतात आणि वाहक या पदावरती काम करत असताना त्यांच्यासोबत घडलेला हा प्रकार त्यांनी आपल्याला या व्हिडिओमधनं सांगितलेला आहे. आपण तो आपण तो पाहिलेला आहे आपण तो पाहिलेला आहे. तर मंडळी, मनीषा बाबासाहेब शेकडे, मनीषाताई ह्या Pune महानगरपालिका परिवहन महामंडळात वाहक या पदावरती कामाला आहेत आणि डेपो मॅनेजर संजय कुळसकर हे जे डेपो मॅनेजर आहेत, त्यांचे वरिष्ठ अधिकारी आहेत, त्यांच्याकडनं शारीरिक सुखाची मागणी ही गेल्या तीन ते चार वर्षांपासनं आपल्याकडे केली जाते असं त्यांनी आरोप केला. मंडळी, या संपूर्ण प्रकरणात त्यांना आता सस्पेंड करावं लागलेलं आहे. त्यांना या डेपो मॅनेजरने सस्पेंड केल्याचा आरोप मनीषा शेकडे यांनी केलेला आहे. तर आपण शारीरिक सुखाची पूर्तता ना केल्यामुळे किंवा ते ज्या पद्धतीनं शारीरिक सुखाची मागणी करतायत ती शारीरिक सुखाची मागणी आपण पूर्ण न केली आणि आपण त्यांच्या कुठल्याही भूलला थापेला बळी पडलो नाही किंवा त्यांच्या अत्याचाराला बळी पडलो नाही म्हणून या डेपो मॅनेजरनी त्यांना सस्पेंड केलं असल्याची माहिती किंवा सस्पेंड केले असल्याचा आरोप यावेळेस मनीषा शेकडे यांनी केलेला आहे. निश्चितच या संपूर्ण प्रकरणाची सखोल अशी चौकशी होईल. पोलीस स्टेशनमधनं काय काय गोष्टी समोर येत आहेत आणि या मनीषा शेकडे ज्या आहेत यांनी असं देखील सांगितलेलं आहे की ते कशा पद्धतीनं मला त्रास देत होते, कशा पद्धतीनं बसस्टॉपवर थांबायचे, तोंडाला रुमाल बांधायचे, गाडीतून खाली उतरून माझ्याशी बोलण्या बोलायचे आणि मग शरीर सुखाची मागणी करायची. आता काम करणाऱ्या महिला, नोकरी करणाऱ्या महिला नोकरीनिमित्ताने आपल्या नोकरीच्या ठिकाणी, कामाच्या ठिकाणी या अशा पद्धतीने त्यांना वेगवेगळ्या पद्धतीने त्रास देणं किंवा नोकरी करणाऱ्या महिलांच्या सोबत अशा पद्धतीनं वर्तवणूक करणं हे निश्चितच खूप घाणेरडा प्रकार आहे. या संपूर्ण आरोपांमधनं हे आरोप जर सिद्ध झाले आणि डेपो मॅनेजर यामध्ये दोषी राहिले तर निश्चितच ही अतिशय घृणास्पद अशी वागणूक आहे. कारण महिलांनी सक्षम व्हावं, महिलांनी आपल्या पायावर उभं राहावं, महिला प्रत्येक क्षेत्रात अग्रेसर झाल्या पाहिजे, या संपूर्ण गोष्टींसाठी आपण गेली कित्येक वर्ष खूप मेहनत घेतो आहोत. आणि ज्या वेळेस एखादी महिला ही आपल्या पायावर उभं राहण्यासाठी प्रयत्न करते, आपल्या कुटुंबासाठी घराच्या बाहेर पडते, तर त्या महिलेकडे बघण्याचा दृष्टिकोन हा त्यांचे जे सहकारी आहेत किंवा वरिष्ठ आहेत अशांचा नेहमीच आदरयुक्त असला पाहिजे, ना की त्यामध्ये बीभत्सपणा असला पाहिजे, त्यामध्ये शारीरिक गरजेची अपेक्षा असली पाहिजे. वैयक्तिक आयुष्य आहे, वैयक्तिक पद्धतीने प्रत्येकाला ते जगण्याचा अधिकार आहे. तुम्ही कुठल्याही व्यक्तीवरती प्रेशर आणू शकत नाही, बळजबरी करू शकत नाही. महिलांना या अशा प्रकारच्या त्रासाला सामोरं जावं लागतं आणि हा त्रास एका विशिष्ट मर्यादेनंतर असह्य होत असतो आणि हा असह्य झालेला त्रास मनीषा शेकडेसारख्या असंख्य नोकरदार महिलांना सहन करावा लागतो. Pune तसं हे मेट्रो शहर आहे, प्रचंड मोठं शहर आहे, मोठी लोकसंख्या आहे, दळणवळण मोठ्या प्रमाणात या ठिकाणी चालतं आणि याच दळणवळणाच्या गरजा पूर्ण करण्यासाठी P M P L Pune महानगरपालिका आणि त्यांचं पी एम पी एल हे एक ऑर्गनायझेशन आहे, एक संस्था आहे जी परिवहन हे सुरळीत चालावं यासाठी अग्रेसर आहे, मेहनत करते. देशातली एक नावाजलेली ही संस्था आहे. पुण्याच्या परिवहन महामंडळामध्ये असंख्य शेकडो हजारो कार्य कर्मचारी हे कार्यरत आहेत. त्यापैकीच एक ह्या मनीषा शेकडे देखील आहेत. तर मंडळी, या पद्धतीनं त्रास देणं किंवा अशा पद्धतीनं एका नोकरदार महिलेकडनं शरीर सुखाची मागणी करणं हे अतिशय घृणास्पद आहे. त्यामुळे महिलांचा आत्मविश्वास हा निश्चितच ढासाळू शकतो आणि तशाच पद्धतीचं प्रकरण हे सध्या समोर येत आहे. केलेले आरोप आणि त्यामधली सत्यता ही पडताळली जाणार आहे. निश्चितच या आरोपांमागे काय काय गोष्टी आहे याचा तपास हा अधिकरित्या घेतला जातोय. परंतु एका स्त्रीचं दुःख हे जर का समोर येत असेल तर त्या ठिकाणी निश्चितच पुरुष मंडळी आपल्या लैंगिक इच्छेसाठी एखाद्यावरती बळजबरी करणं हे मात्र तितकंच चुकीचं आहे.